विधानसभा निवडणुकांआधी Mahayuti सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. मात्र दीड वर्षांनंतर सुद्धा हे आश्वासन अद्याप पूर्ण करण्यात आलेलं नाहीये. याच मुद्द्यावरून बच्चू कडू आणि विरोधक त्याचबरोबर शेतकरी नेत्यांनी वारंवार सरकारला सवाल केलेले आहेत. या शेतकरी कर्जमाफी संदर्भात आता एक मोठी बातमी समोर आलेली आहे. सर्वेक्षणामुळे कर्जमाफी लांबणीवर जाणार का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. फार्म हाऊस बांधणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी नको अशी सरकारची भूमिका आहे आणि त्यामुळे खरे शेतकरी शोधण्यासाठी हे सर्वेक्षण केलं जाणार आहे असं वक्तव्य महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेलं आहे.
पण योग्य शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी. काही काही लोक फार्म हाऊस बांधतात, मोठे मोठे घरं बांधतात, त्याच्यावर कर्ज उचलतात, तेही शेतकरी कर्जमाफीमध्ये येतात. साधारण शेतकऱ्याचं असं सर्वेक्षण झालं पाहिजे ज्या सर्वेक्षणात खऱ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे. आणि याच्याकरता जी समिती नेमली गेली आहे त्या समितीच्या माध्यमातून लवकरच ह्या राज्याचं सर्वेक्षण होणार आहे. आणि त्या सर्वेक्षणातनं जी आकडेवारी महत्त्वाची आहे की सं संभाजीनगर आहे, लवकर होईल,
आणि या वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये कर्जमाफी होईल.
लवकरच शंभर टक्के ती समिती जी बनवलेली आहे ती समिती अत्यंत प्रामाणिकपणे काम करते आहे. मी बच्चू कडूच्या आंदोलनामध्ये स्वतः आम्ही लेखी दिला आहे की समिती त्यावर अंतिम निर्णय करेल. शेवटी एखादी कर्जमाफी करायची असेल तर ती मेरिटवर झाली पाहिजे, कुठलाही विकास हा मेरिटवर झाला पाहिजे. आणि एखाद वेळी ज्याला गरज आहे त्याला जास्त दिलं चालतं, पण ज्याला गरजच नाही त्याला कर्जमाफी देऊन काय उपयोग आहे. आणि त्यामुळं सरकार हा विचार करते आहे की आपण अशा माणसाला पुढं आणू जो अंत्योदय आहे, समाजाचा शेवटचा गरीब शेतकरी ज्याला कर्जमाफीची गरज आहे त्यांना आम्ही मदत करणार आहे.
आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण थेट जाणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडे. विशाल, जेव्हा निवडणुका होत्या तेव्हा वारेमाप आश्वासनं देण्यात आलेली होती, आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आणि आता तर मे महिन्यापासूनच पाऊस सुरू झालेला होता, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान एकीकडे झालेलं आहे, तर दुसरीकडे एक बाब महत्त्वाची समोर आलेली आहे ते म्हणजे कर्जमाफी लांबणीवर जाणार आहे. नेमके कोणकोणते महत्त्वाचे असे मुद्दे आहेत की ज्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी ही लांबणीवर जाणार आहे? चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्या संदर्भात वक्तव्य सुद्धा केलंय.
अगदी खरं आहे. या सरकारनं सत्तेत येताना शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन दिलं होतं, मात्र अजूनपर्यंत कर्जमाफीची घोषणा झाली नाही. विरोधक सातत्याने सरकारवर टीका करताय, कर्जमाफी होणार कसा असा प्रश्न विचारला जातोय. राज्यातील शेतकरी सुद्धा कर्जमाफीची वाट बघत आहे, कारण गेल्या सीझनमध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं, खरीपात नुकसान झालं, रब्बीमध्ये नुकसान झालं आणि या सगळ्या नुकसान नंतर खरंच कर्जमाफी मिळाली तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल अशा पद्धतीचं शेतकऱ्यांचं आणि विरोधकांचं म्हणणं होतं. राज्य सरकार याबाबत फक्त आश्वासन देत होतं, अनुकूल दिसत नव्हतं आणि त्यात आता कर्जमाफी आणखी लांबणीवर जाणार की काय असं चित्र दिसतं. कारण आज महसूल मंत्री बावनकुळे यांनी संभाजीनगरमध्ये हे विधान केलंय की जो गरजू शेतकरी आहे त्यालाच कर्जमाफी मिळाली पाहिजे. काही शेतकरी हे फार्म हाऊस बांधतात, मोठी घरं बांधतात, त्यावर कर्ज घेतात आणि मग त्यातून कर्जमाफी मिळवतात, अशा पद्धतीचं बावनकुळे यांनी म्हटलंय. त्यामुळे राज्य सरकारने एक समिती नेमली आहे. ही समिती एक सर्वेक्षण करते आणि या सर्वेक्षणात ज्या शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफीची गरज आहे असे सगळे शेतकरी शोधण्याचा आम्ही प्रयत्न करतोय असं महसूल मंत्री बावनकुळे यांचं म्हणणं आहे.
विशाल, मी आपल्याला थोडंसं थांबवते. आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत अजित नवले, जे शेतकरी नेते आहेत. आपण त्यांच्याकडून सुद्धा ही भूमिका त्यांची नेमकी काय आहे ती जाणून घेणार आहोत. अजित नवले सर, आपण पाहतोय की सर्वेक्षण करणार आणि त्यानंतर शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घेणार अशा पद्धतीचं बावनकुळे यांनी वक्तव्य केलेलं आहे. कशा पद्धतीने आपण पाहताय, सरकारकडून ही टाळाटाळ केली जाते का? काय आपली नेमकी भूमिका या संदर्भात?
बावनकुळेंचा शेतीबद्दलचा अभ्यास किती आहे याचं संशोधन करण्याची नितांत गरज आहे. फार्म हाऊस बांधणारे जे शेतकरी आहेत, सरकारने वेगवेगळ्या अनुदानाचा लाभ त्यांना दिल्यामुळे त्याच्यातून त्यांनी फार्म हाऊस बांधलेले आहेत. शेतीमध्ये खूप उत्पादन झालं आणि ते खूप श्रीमंत झाले आणि मग त्यांनी फार्म हाऊस बांधला अशी परिस्थिती नाही. हे बावनकुळेंना कुणीतरी जाऊन समजून सांगण्याची गरज आहे. मागे फार्म हाऊसच्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रभर एकत्र येत परिषद घेतली होती. त्या परिषदेला मी हजर होतो. अनेक तरुण शेतकऱ्यांनी फार्म हाऊस बांधलं, त्याचं कर्ज फेडता आलं नाही, त्याच्यामुळे आत्महत्या केल्याची अनेक उदाहरणं त्या परिषदेमध्ये समोर आलेली होती. त्यामुळे या सरकारला शेतीतलं काही कळतंय की नाही असा रास्त प्रश्न उपस्थित करण्याची वेळ आलेली आहे. उद्या कर्जमाफीबद्दल बच्चू कडू, राजू शेट्टी साहेब, मी आणि आम्ही सगळेजण पुण्यामध्ये परिषद घेतोय. एक जबरदस्त एल्गार कर्जमाफीसाठी महाराष्ट्रभर सुरू होईल आणि बावनकुळे सारख्या मंत्र्यांना शेतीचा प्रश्न आणि कर्जमाफी का आवश्यक आहे हे आमच्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या स्टाईलने आम्ही त्यांना सांगू.
अगदी सर, आपण महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे की उद्या तुम्ही सगळेजण एकत्रित येणार आहे आणि एल्गार पुकारणार आहात, पण सध्या जो बहाणा सांगितला जातो की आम्ही सर्वेक्षण केलं करणार आहोत, समिती त्यासाठी स्थापन करण्यात आलेली आहे, तर या अशा पद्धतीच्या समिती स्थापन केल्यानंतर जे सर्वेक्षण आहे ते खरोखरच योग्य पद्धतीने होणार का? कारण आपण गेल्या काही महिन्यांपासून किंवा या आधीच्या काळात सुद्धा जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीचं सर्वेक्षण करून खरोखर जो वंचित आहे किंवा खरोखर जो शेतकरी आहे ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत लाभ हा पोहोचलेलाच नाहीये.
आपल्याला महाराष्ट्राला दोन कर्जमाफ्यांच्या योजनांचा अनुभव आहे. पहिल्यांदा शेतकरी संपाच्या पार्श्वभूमीवर झालेली कर्जमाफी आणि नंतर Mahavikas Aghadi नं केलेली कर्जमाफी. त्याच्यामध्ये योग्य प्रकारे सर्वेक्षण झालेलं आहे, क्रायटेरिया ठरलेले आहेत, कर्जमाफी कशी द्यायची याच्याबद्दलचा व्यवस्थितपणाने डेटा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामुळे नवीन अभ्यास करण्याची गरज नाही. अभ्यास करणं, समित्या नेमणं हे केवळ वेळ काढूपणा आहे. जितका वेळ ते काढतील तेवढ्या आत्महत्या वाढणार आहे. त्यामुळे आत्महत्या थांबवायच्या असतील, शेतकऱ्यांना मदत करायची असेल तर सरकारने हा वेळ काढूपणा थांबवला पाहिजे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. आणि आपल्यासोबत आता जोडले गेलेले आहेत स्वाभिमानीचे राजू शेट्टी. राजू शेट्टी सर, आपण पाहतोय एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बावनकुळे यांनी विधान केलेलं आहे की एक समिती नेमण्यात आलेली आहे, ही समिती शेतकऱ्यांचं सर्वेक्षण करेल आणि सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतरच शेतकरी कर्जमाफीचा निर्णय हा सरकार घेईल. त्यामुळे कुठेतरी सरकारकडून कर्जमाफीच्या मुद्द्यावरून चालढकलपणा होतोय असा आरोप आता केला जातोय. काय आपली नेमकी भूमिका आहे?
शंभर शंभर टक्के चालढकल करण्याचा प्रयत्न करते. खरं तर यांना कशाला सर्वेक्षण करायची गरज आहे हो? खरं तर मुख्यमंत्री स्वतः बँकिंग असोसिएशनचे महिन्याला मिटिंग घेत असतात आणि त्याच्यामध्ये किती कर्ज वाटप झालं, किती थकीत आहे याची सगळी आकडेवारी असते. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर तीस जून अखेर महाराष्ट्रामध्ये पंचवीस लाखाहून अधिक खातेदार हे थकबाकीदार आहेत. हा आकडा माझ्याजवळ आहे आणि मग सरकारजवळ नाही काय? आणि अशाच पद्धतीनं वेळोवेळी हे आकडे येत असतात. आता जेव्हा आपण कर्जमुक्ती देतो तेव्हा एकतर थकीत कर्जदाराला कर्जातून पूर्ण मुक्त करणे आणि ज्यानं प्रामाणिकपणानं कर्ज परत केले त्याला काही रक्कम अनुदान आग्रह अनुदान म्हणून देणं, हे हे दोनच त्याच्यामध्ये प्रकार मोडतात. आता त्याच्यामध्ये ज्यांनी कर्ज वेळेवर भरलंय त्याची आकडेवारी आहे आणि जे थकबाकीदार आहे त्याची आकडेवारी आहे. मग नवीन कसं काय सर्वे करायची गरज आहे आता?
अगदी राजू शेट्टी जी, अमरावतीमध्ये सुद्धा एक कार्यक्रम झालेला होता. या कार्यक्रमामध्ये सुद्धा बावनकुळे यांनी ज्यांच्याकडे फार्म हाऊस आहे अशा शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी करणार नाही आहोत, कर्जमाफी होणारच आहे, पण ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांचं खरोखर नुकसान झालंय त्यांचीच होईल असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळे आता सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. या काळात, आगामी काळात कशा पद्धतीनं सर्वेक्षण केलं जातंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी आणि धन्यवाद विशाल आपण सुद्धा पोहोचवलेल्या या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.